नमस्कार मित्रांनो, आज आपण महिलांकडून होणाऱ्या अशा काही चुकांबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येऊ शकते. माता लक्ष्मी अशा चुकीच्या कामामुळे रुष्ट होऊन आपल्या घरातून जाऊ शकतात. हिंदू धर्मात स्त्रियांना लक्ष्मीचा दर्जा दिला आहे. आपल्या घरातील स्त्री ही आपल्या घरातील लक्ष्मी असते आणि जेव्हा अशा लक्ष्मीकडूनच जेव्हा काही चुकीची कार्य होतात तेव्हा आपल्या घरात गरिबी येऊन दारिद्र्य साहजिक येत असते. तर चला तर आता आपण पाहू कोणत्या त्या चुका आहेत आणि आपण त्या कशा प्रकारे टाळू शकतो हे आता आपण पाहू. मित्रांनो, पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात जर पैसे येत नसेल किंवा दरिद्रता असेल तर अशा घरातील स्त्रियांनी किंबहुना सर्व घरातील लोकांनी सूर्य उगवण्याआधी उठावे, आपल्या घराची साफसफाई करावी. ज्या घरात सूर्योदय झाल्यानंतर घरात साफसफाई होते त्या घरात लक्ष्मी कधीच वास करत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात सूर्य मावळल्यानंतरही झाडू कधीच मारू नये, त्यामुळे सुद्धा घरातून लक्ष्मी जाऊ शकते. त्याचप्रमाणे केस विंचरण्यासंदर्भात सुद्धा हिंदू धर्मात शास्त्र असे मानतं की घरात सूर्य मावळल्यानंतर चुकून देखील घरात केस विंचरू नयेत. अशा प्रकारची चूक करणाऱ्या महिलांच्या घरात वास्तुदोष निर्माण होतात आणि याच वास्तुदोषांमुळे घराची प्रगती होत नाही. अनेक महिलांना सवय असते की सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी स्वयंपाकघरात जातात. अशा प्रकारे बिना आंघोळ करता स्वयंपाकघरात जाऊ नये, कारण स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा वास करत असते. जर तुमच्या घरात पैसे येत नाही तर अशा वेळी तुम्ही स्नान न करता प्रवेश करणं हिंदू धर्मात निषिद्ध मानलं जातं आणि त्यामुळे आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरात कदापि जाऊ नये याची काळजी घ्यावी. म्हणूनच सर्वात पहिलं सूर्योदयाच्या आधी घराची साफसफाई करावी व नंतर आंघोळ करून घरातील लक्ष्मीची मनोभावे पूजा अर्चना करावी व नंतर स्वयंपाकघरात शिरावे व अन्नपदार्थ बनवावे. असे केल्याने घराची बरकत खूप तेजीने होते. त्या घरात माता लक्ष्मीचा वास नेहमी राहतो व धनधान्य समृद्धी ऐश्वर हे घरात नेहमी नांदते. त्यामुळे घरातील स्त्रियांनी हे नियम करावा की देवाला सकाळी नैवेद्य दाखवल्याशिवाय अन्नाचा एक कणही प्राशन करू नये. पहा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा जाणवेल. काही वेळा आपल्या घरातील एखाद्या स्त्रीचा स्वभाव कटकटी असतो.
म्हणजे एक प्रकारे किरकिरा करणारा असतो. तिच्या चेहऱ्यावर नेहमी रागवलेले भाव असतात किंवा तिच्या चेहऱ्यावर चैतन्य नसते. अशा घरात माता लक्ष्मीची कृपा कधीच नसते. अशा घरात नेहमी दरिद्रता येते. महिलांनी आपल्या घरातील झाडू हा नेहमी लपवून ठेवावा. घराबाहेरील लोकांची दृष्टी त्याच्यावर पडणार नाही, म्हणजे झाडूवर पडणार नाही याची काळजी घ्यावी. कारण झाडू देखील लक्ष्मी स्वरूप आहे. या झाडूवरती जेव्हा शेजारा पाजाऱ्यांची नजर पडते तेव्हा आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरात जाण्यास वेळ लागत नाही. तसेच झाडू आडवा करून ठेवावा, उभा करून ठेवू नये. लक्ष्मीला चंचल मानले जाते. ती एका जागी कधीच थांबत नाही, म्हणून झाडू नेहमी लपवून ठेवा व आडवा करून ठेवा. रात्री झोपल्यानंतर म्हणजे सूर्य मावळल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत आपल्या घरातून दूध, दही किंवा कांदा ह्या पदार्थ किंवा वस्तू कोणालाही उधार देऊ नये. या पदार्थांचा आणि आपल्या बरकतीचा खूप जवळचा संबंध असतो. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.